ऐकून घ्या, अहो ऐकून घ्या.
ऐतिहासिक वसई किल्ल्यात बिबट्याचा वावर असल्यानं येथील नागरिक भीतीच्या सावटाखाली जगतायत. 15 दिवस उलटूनही वन विभाग या बिबट्याला जेरबंद करण्यात अपयशी ठरल्यानं ग्रामस्थांच्या संतापात आता भर पडली आहे. यामुळे वसई किल्ल्यातील ग्रामस्थांची खासदार Rajendra gavit यांनी भेट घेतली आणि वन विभागाला ग्रामस्थांच्या तक्रारींचं निवारण करण्याच्या सूचना दिल्यात.
नाही का खरोखर बिबट्या आहे की नाही, मग असं लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण होतो. तर मला असं वाटतं की आता संध्याकाळी गेट बंद होतोय, मग लोकांचं येणं बहुत्यापासून किल्ल्याच्या मेन त्या रस्ता आहे, वहिवाट आहे, तिथून ते बंद होते वहिवाट, आणि मग लोकांमध्ये थोडा संताप निर्माण.
15 दिवस उलटूनही बिबट्या पकडला गेला नसल्यानं ग्रामस्थांच्या मनातील धाकधूक वाढली आहे. ग्रामस्थांच्या मनातील भीती कशी कमी करता येईल यासाठी बिबट्याला पकडणं किती गरजेचं आहे याबाबत त्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितलं आणि या बिबट्याला शोधण्यासाठी आणखी एक तुकडी तैनात करावी अशी मागणी केली. वसई किल्ल्यातील या समस्येवर खासदारांनी लक्ष देऊन संबंधित प्रशासनाला सूचना दिल्यानं ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानलेत.
दिवसापासून आहे साहेबांनी एक मिटिंग पण केली नियमानुसार, फॉरेस्टच्या नियमानुसार एक मिटिंग करावी लागते आणि ती मिटिंग अशी होती की येथील गाववाल्यांचं काय म्हणणं आहे, बिबट्या दिसला आणि आम्ही पकडला असं होत नाहीये.